नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जनता प्रशासन व शासन यादीमधील महत्त्वाचा दुवा माजी नगरसेवक विकास प्रभाकर लंगोटे. परभणी. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे लोकल बॉडीमध्ये जनता प्रशासन व शासन मन त्यामधील महत्त्वाचा घटक म्हणजे दुवा हा जनतेचा प्रतिनिधी म्हणून सदस्य तथा नगरसेवक हाच असतो. त्याच्या मार्फतच दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेल्या अडीअडचणी, प्रश्न, समस्याबरोबर संविधानाने निर्धारित केलेले हक्क व मूलभूत सुखसुविधा तसेच शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देणे या व इतर अन्य बाबीची सोडवणूक होते. यासाठी आपल्या प्रतिनिधी तथा नगरसेवक इनामी इनामी इतबारे काम करणारा असावा. हे सर्व गुण अंगी असलेला कार्यकर्ता म्हणजेच परभणी शहर महानगरपालिकेचे माजी शिक्षण सभापती तथा प्रभाग क्रमांक तेराचे माजी विकास प्रभाकर लंगोटे हे होय. शिक्षित पदवीधर कायद्याची जाण व अभ्यासू चारित्र्यसंपन्न व विश्वासपात्र लोकांच्या प्रस्ता करता संकट काळात झटणारा लो लौकिक असलेला जनता प्रशासन व शासन यादीमध्ये महत्त्वाचा घटक दुवा आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा विकासरत्न विकास प्रभाकर लंगोटे यांचा लेखाजोखा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.